आज आपण बघा कर्नाटक स्पेशल थट्टे इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी बघा एका भांड्यामध्ये मी दोन वाटी तांदूळ काढून घेतलेला आहे आणि यामध्येच आपण पाऊण वाटी उडीद डाळ घालणार आहोत आणि एक वाटी मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. नंतर बघा आपण यामध्ये पाणी घालून डाळ आणि तांदूळ छान असं स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ अगोदर आपण छान असे निवडून घ्यायचे आहेत. जर त्यामध्ये काही कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. आणि नंतर बघा एक ते दोन पाण्याने डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत आणि एक चार ते पाच तासांसाठी भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. एक चार ते पाच तास छान असे भिजल्यानंतरच आपण यामधील सर्व पाणी काढून घेणार आहोत. बघा डाळ आणि तांदूळ मस्त असे भिजलेले आहेत. आता आपण यातील पाणी काढून घेणार आहोत आणि स्वच्छ पाण्याने एकदा डाळ आणि तांदूळ धुवून घेणार आहोत. नंतर बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बॅचेसमध्ये घालून आपण छान असं ते मिक्सरला दळून घेणार आहोत. त्यासाठी बघा सर्व एकत्रच मी मिक्सरमध्ये घालून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रणासाठी साधारणतः मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं घालून घेतलेलं आहे बघा मी. आणि आता हे मिक्सरला आपण छान असं बारीक होईपर्यंत फिरवून घेणार आहोत. बघा छान असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भांड्यामध्ये घालत असताना थोडीशी जागा उरेल या पद्धतीनेच आपण बॅटर घालून घ्यायचं आहे, कारण ते फुगल्यानंतर आणखी जागा त्या मिश्रणासाठी हवी असते. इथे बघा मी सात ते आठ तासासाठी किंवा रात्रभर आपण भिजण्यासाठी ठेवून देऊ शकतो. छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि बघा पीठ मस्त असं फुगलेलं आहे, छान असं फ्लफी झालेलं आहे, मस्त असं पीठ तयार झालेलं आहे बघा. आता यामध्ये घालणार आहोत आपण एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. जर खाण्याचा सोडा आपल्याला नसेल घालायचा तर नाही घातला तरी देखील चालेल, तरी देखील इडली मस्त अशी फुगणार आहे, कारण पीठ छान असं फुगलेलं आहे. छान असं आपण ते मिक्स करून घेऊया. आणि थत्ते इडली बनवण्यासाठी बघा येथे मी दोन डिशेस घेतलेल्या आहेत. त्याला आपण अगोदर तेलाने ग्रीस करून घेऊया. त्याने इडली पटकन आणि छान अशी निघते. नंतर यामध्ये तयार बॅटर घालून घेणार आहोत आपण. लहान मुलांना जर नेहमी तीच तीच इडली खाऊन आलेला कंटाळा.
जर आपल्याला घालवायचा असेल किंवा त्यांना नवीन काहीतरी खायला द्यायचे असेल तर या पद्धतीने तुम्ही इडली नक्की बनवू शकता. येथे बघा, एक वाटी मी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती जाळी ठेवून दुसरी वाटी त्यावरती आपण ठेवून घेतलेली आहे आणि खाली पातेल्यामध्ये मी पाणी ठेवून दिलेलं आहे बघा. आणि एक पंधरा मिनिटे आपण छान अशी इडली वाफवून घेतलेली आहे. बघा, मस्त अशी इडली वाफवून तयार झालेली आहे. आता थंड करून घेऊयात आपण आणि थंड झाल्यानंतरच त्याच्या साईडच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर खालच्या बाजूने छान असं आपण सेपरेट करून घेणार आहोत. आणि बघा, मस्त अशी इडली तयार होते. एक इडली खाल्ली तरी देखील पोट भरेल एवढी छान आणि मस्त इडली ही तयार होते. बघा बघा आतून पण मस्त अशी निघालेली आहे आणि छान अशी शिजलेली पण आहे. मस्त अशी जाळीदार इडली तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवा. नंतर चटणी बनवण्यासाठी बघा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडीशी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी फुटाणा डाळ, एक चमचा दही आणि थोडंसं पाणी आपल्याला कन्सिस्टन्सी ज्याप्रमाणे हवी आहे त्याप्रमाणे घालून आपण छान असं त्याचं बॅटर बनवून घेणार आहोत. नंतर बघा, एका फ्राईंग पॅनमध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरे घालून घेतलेले आहेत. मोहरी आणि जिरे छान असे तडतडल्यानंतर आपण छान अशी त्याला फोडणी देऊन घेणार आहोत आणि मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूयात. मस्त अशी चटणी आणि त्याचसोबत थट्टे इडली. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, मस्त अशी जाळीदार इडली तयार झालेली आहे. आतून पण मस्त अशी फुगलेली आहे. त्याचबरोबर इंस्टाग्राम I डीला फॉलो करायला विसरू नका.